ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. विजयदशमी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी स्थापना दिनानिमित्त नेवासा तालुक्यातील हजारो स्वयंसेवकांनी शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी नेवासा शहरात पथसंचलन केलं आहे. नेवासा शहरामधील विविध भागांमध्ये तसेच खोलेश्वर गणपती चौकात नागरिकांनी जेसीबीमधनं पुष्पवृष्टी करत, फटाक्यांची आतिषबाजी करत आणि तोफांची सलामी देत पथसंचलनामधील स्वयंसेवकांचं स्वागत केलंय. तर नेवासा नगरपंचायत चौकात पथसंचलन दाखल झाल्यानंतर उपस्थितांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलं. या पथसंचलनास वेदांताचार्य देवीदास महाराज म्हस्के प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर व्यासपीठावरती महाराष्ट्र प्रांताचे प्रचार प्रमुख अतुलजी अग्निहोत्री तसेच जिल्हा संघचालक किशोर अण्णा निर्मळ तसेच तालुका कार्यवाह डॉक्टर सुनील उदावंत उपस्थित होते. खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट, डोक्यावर काळी टोपी असा गणवेश परिधान करून सुमारे 1000 स्वयंसेवक पथसंचलनामध्ये सहभागी झाले होते. संचलनाच्या अग्रभागी दंडधारी स्वयंसेवक, भगवा ध्वज हाती घेतलेले स्वयंसेवक, घोषवाद्य पथक होते. तालुक्यामध्ये 7 उपखंडामधील स्वयंसेवक या संचलनामध्ये सहभागी झाले होते. नेवासा शहरामधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयापासून संचलनास प्रारंभ करण्यात आला. सदरचे घोषवाद्य पथक वाजवत संचालन नगरपंचायत चौक, वाखोरे चौक मार्गे नाईकवाडी गल्लीमधनं भराव मार्गे जुनी पेठ, मारुती चौक, डॉक्टर हेगडेवार चौक, जुना सेंट्रल बँक, मोहिनीराज मंदिर, मोहिते चौक, काशी विश्वेश्वर मंदिर, डाकबंगला, भगतसिंग चौक, खोलेश्वर गणपती चौक, नगरपंचायत चौकामध्ये दाखल झाल्यानंतर स्वयंसेवकांना उपस्थितांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीनं संचलन मार्गावरती चोख बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. तर महाराष्ट्र प्रांताचे प्रचार प्रमुख अतुलजी अग्निहोत्री यांनी संघाचा 100 वर्षांचा खडतर असा प्रवास आणि संघाची हिंदुत्वाची व्याख्या यावेळी विशद केली आहे. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.